साक्री तालुक्यातील विटाई गावात आज इतिहासाला उजाळा देणारा आणि गावाच्या अभिमानाचा ठरेल असा उपक्रम पार पडला. शिवप्रतिष्ठान या स्थानिक स्थानिक संस्थेमार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या जागेचं भूमिपूजन मोठ्या जल्लोषात संपन्न झालं. 11 सदस्यांच्या अथक प्रयत्नातून स्थापन झालेल्या शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष हरिश्चंद्र खैरनार, उपाध्यक्ष सतीश खैरनार, तसेच हर्षल भामरे, नरेंद्र भामरे, सुजल खैरनार, महेंद्र खैरनार, अमोल खैरनार, कल्पेश खैरनार, रोहित खैरनार, चेतन खैरनार आणि ललित खैरनार या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून हा ऐतिहासिक क्षण साकारला गेला. कार्यक्रमावेळी गावातील 11 जोडपी व महंत 1008 अवधूतगिरी महाराज महेश कुलकर्णी यांच्या हस्ते श्रीफळ वाहून भूमिपूजन करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांची आतिषबाजी आणि जय जयकाराच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण शिवमय झालं. गावातील तरुणाईत प्रचंड उत्साह आणि ऐतिहासिक अभिमानाची भावना ओसंडून वाहताना दिसली. शिवप्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभारण्याचा त्यांचा निर्णय हा भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. गावात एकतेचं दर्शन घडवत समाजातील सर्व घटकांना एकत्र आणून त्यांनी घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद ठरला आहे. या स्मारकामुळे गावात शिवप्रेरणा, इतिहासाची जाणीव आणि इतिहास बांधिलकी अधिक दृढ होईल अशी सर्वसामान्यांची भावना आहे. Sahyadricha Rakhandar उमाकांत अहिरराव, dhule.
नमस्कार, मी 1008 महंत अवधूतगिरी महाराज. आज शिवनेरी प्रतिष्ठानच्या वतीने आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाची भूमिपूजन केलेलं आहे. महाराजांचं ह्या गावामध्ये येण्याचं कारण एकच की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का बसावा? कारण एक की अनेक ठिकाणी मी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे बघितले आणि आमच्या छोट्याशा गावामध्ये महाराजांचा पुतळा नव्हता, म्हणून सर्वांचे स्मारकाचं या ठिकाणी आम्ही जे काही कार्य चालू केलं आहे की नवतरुण पिढीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येकाच्या तरुणाच्या मनामध्ये असले पाहिजे आणि घराघरामध्ये महाराजांचे विचार पोचावे, यासाठी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्याचा शिवनेरी प्रतिष्ठानाने निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी सर्व ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे मनापासून मी आभार मानतो.
ओके.